नमस्कार. खेडदिगर गावाजवळ 3,20,000 रुपये किमतीचा अवैध विमल गुटखा जप्त. शहादा तालुक्यातील खेडदिगर गावाजवळ 3,20,000 रुपये किमतीचा महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला विमल गुटखा व सुगंधित पान मसाला म्हसावद पोलिसांनी जप्त केला आहे. याविषयी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार, पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे म्हसावद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश वारुडे यांच्या पथकाने सापळा रचत दिनांक 1 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:30 वाजच्या सुमारास खेतिया म्हसावद रस्त्यावर खेडदिगर गावाजवळ ॲपे रिक्षा क्रमांक MH 39 C 9501 या वाहनाला थांबवून तपासणी केली असता या वाहनातून 3,20,000 रुपये 90 रुपये किमतीच्या महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला विमल गुटखा व सुगंधित पान मसाला व 80,000 रुपये किमतीच्या ॲपे रिक्षा असा एकूण 4,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. अन्न सुरक्षा अधिकारी आनंद भाऊराव पवार यांच्या फिर्यादीवरून आरोपी जीवनलाल नामदेव निकम, वय वर्ष 30, राहणार पानसेमल यांच्या विरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सध्या जिल्हाभरात जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या आदेशान्वये अवैध धंद्यावरती पोलीस प्रशासनाची करडी नजर आहे. परंतु विमल गुटखा व सुगंधित पान मसाला हा सर्रासपणे व राजरोसपणे पानटपऱ्या व दुकानावर विक्री होताना दिसत आहे. मध्य प्रदेश व गुजरात राज्यातून अशा प्रकारे सीमावर्ती भागात छोट्या मोठ्या वाहनांमधून चोरीछुपे विमल गुटख्याची तस्करी होत असते. म्हणून म्हसावद पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे विमल गुटख्याची तस्करांना आळा बसेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सदरील कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या आदेशान्वये उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गणेश वारुडे, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील, सुनील पाडवी, पोलीस हवालदार मुकेश राठोड, भरत बाविस्कर, अजित गावित, राकेश पवार यांच्या पथकाने केली आहे. शहादा न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.